My new blog. हे बघा, हे बघा, वाव. तर हे बघा गाईज, काय करताय हो? काय करताय?
ते रजिस्ट्रेशन फॉर्मचं बघत होतो याचं.
काय रजिस्ट्रेशन? हा हा, तिकडे बसलेला आहे.
Hi guys.
चाय प्यायची की नाही तुम्हाला?
आण ना थोडीशी.
काय झालं ग मम्मी? काय झालं सांग.
हे बघा, मस्तपैकी चाय सर्व केलेली आहे दोघांसाठी.
हॅलो.
माझा कप फुटलाय गाईस. हे बघा, वाटेमध्ये पेते चहा. हे
पप्पा.
हे हमरा चाय. या गाईस, तुम्ही पण प्यायला. 7:30चा टाइम झालेला आहे. 7:30 नाही, हा 7:30 ना, 7:45चा टाइम झालेला आहे.
हे बघा.
आणि आता आम्ही चाय पितोय मस्तपैकी.
7:45.
आता सोनूचा पण टायमिंग होईल. सोनूला 8 वाजता जावं लागतं.
अगं 8 वाजले तर.
नाही, 10 मिनिटं.
हा गाईस, 7:45. हा बोल, काय बोलत होती?
सोनूला आता जावं लागेल असं सांगत होती. स्टॉप कर ना, मी रील्स बघ, हे बघते, रील्स म्हणते, <laughs> रील्स बघते, सिरियल बघते, इम्पॉर्टंट बघते. थांब, स्टॉप कर.
पारूच आहे बघा. तर गाईस बघा, मम्मी तो बोंबील साफ करते.
हे बघा गाईज, मस्तपैकी बोंबील साफ केले आता.
हे बघा, कारण की चपाती लई.
आणि बोंबीलचा रस्सा बनवायचा आहे गाईज, बोंबील बटाट्याचा रस्सा. आणि दुपारच्या चपात्या पण आहे, बघू शकता.
हे बघा, 7 चपात्या आहे. आम्ही डाळ भात बनवणार होतो, पण 6 चपात्या याच्यामध्ये बोंबील बटाटा.
मग परत शिड्या होतील गाईज. मध्ये कसं सकाळी मग परत नाटके राहता आमचे खायचे. तसं खातो म्हणा आम्ही, पण कसं आताच खायला बरं असं
आणि गाईस मला पॉप पण येते बघा.
त्याच्यामुळे. काय
बघा कसं खेचलं पॉप वाप.
पॉप डान्स. हा, माझा सोनू पण छान छान डान्स शिकलाय बरं गाईज.
दाखव.
2 मिनिटं मी पहिला आवरून घेते, आवरून घेते, नंतर थोडं आवरून
गाईस मी लई छान डान्स करतो. हे बघा,
नंतर दाखवणार आहे बाळा.
हे हमारा सर की बघा.
Day 2 day.
Can you move it along? I'm all out of time cards.
तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. भेटलोय दुसऱ्या दिवशी. तर हे आंघोळीला गेले, सोनू पण फ्रेश झाले, मी पण फ्रेश झाले मस्तपैकी. सकाळी सकाळी 8 वाजले आणि आता मी बनवते नाश्त्याला मस्तपैकी शिरा. हा व्हिडिओ आपण कालचा जो अर्धा होता तो कंटिन्यू करणार आहे गाईज आपण. तर बघू शकता मी मस्तपैकी आज शिरा बनवणार आहे तुपाचा, चपचपीत तुपाचा. तर बोलू पण म्हटलं आणि मस्तपैकी आपण हे पण करू. शिऱ्याला काय काय लागणार आहे, काय काय लागतं, तुम्ही कशा पद्धतीने बनवता गाईज मला कमेंट करा नक्की. मी बघा पहिला वेलची अशी बारीक कुटून घेते मस्तपैकी आणि मी जास्त काही टाकणार नाही आहे, फक्त काजू टाकणार आहे आज आणि वेलची पावडर, खोबरं किसून टाकणार आहे आज थोडंसं. आणि मस्तपैकी ना तुपाचा शिरा बनवायचा आहे आज मला.
भाऊ, ते स्टँड वापरत जा ना हो.
आणि काल बिग बॉस एवढं छान दाखवलं ना गाईज, बापरे मजा आली. मी व्हिडिओ पण काढले होते गाईज, पण ना ते काय माहिती आलेच नाही, मेमरी फुल असल्यामुळे आले नाही का काय काय माहिती, काही कळालंच नाही. पण अभिजित सरने <laughs> वा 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 मस्तपैकी साडी वगैरे घालून आहे ना मस्त त्यांनी डान्स वगैरे केला आणि त्यांना एक नंबर स्टाईल जमली आहे लेडीजची, कशी असते काय असते, मस्तपैकी असे केस हलवलेले आणि भरपूर मजा आली. म्हणजे बिग बॉस मध्ये पहिल्या सीझन पासून तर ह्या 7व्या सीझन पर्यंत खूप मजा आली ह्या एपिसोड मध्ये, मस्त होतं. आणि सूरजला मी एकच इच्छुक आहे सांगण्यासाठी की सूरज तू लास्टपर्यंत राहा, कारण तुला नाव कमवायचंय, तुझं कमवलेलं आहे, पण अजून पण बिग बॉसच्या घरामध्ये फर्स्ट टाइम तू गेलाय तर काहीतरी करूनच दाखव. भीड सगळ्यांना भीड, तू बोल, जेवढं बोलता येईल तेवढं बोल, तुला गप बसायला सांगितलं तरी तू बोल, कारण बोलणाऱ्याची बोंड विकतात असं हे माझी आजी ना पूर्वीच्या काळात जे डायलॉग ते बोलत असते आम्हाला, आता पण बोलते, म्हणून पटकन आला तो डायलॉग माझ्या तोंडात. तर कसं आहे गाईज, आपण बोलल्याशिवाय ना समोरच्याला खेळ समजत नाही आपला, असं आहे.
खेळ तुझा खेळ मला माहिती,
बघा मिस्टर कसे खेळ मांडला गाणं म्हणताय.
खेळ तुझा खेळ मला माहिती.
तर आणि सूरज, तुला ना खूप खूप शुभेच्छा. तू असंच खेळ, आमचा तुला पूर्णपणे सपोर्ट आहे, पूर्ण महाराष्ट्राचा सपोर्ट आहे तुला.
कोणाला
तर तू ट्रॉफी घेऊनच जा घरी.
कोणाला?
सूरजला, सूरज
आणि सूरज जाणार आहे आज बाहेर.
काय बोल
सूरजचा आज 8 दिवस आहे.
सूरज, तू बोल सूरज.
बोली का?
गुलीगत गुलीगत.
8 दिवस आहे सूरज.
हे बघा गाईज, मस्तपैकी काजू घेतले. हे बघा, दिसत नाहीये का? हे बघा, काजू घेतले मस्तपैकी.
सूरतला चालला, सूरतला
आता त्यांना आहे ना असे तुकडे करून घेते मस्तपैकी.
सूरज चालला सुरतला.
चला भेटूया ब्रेकफास्ट करताना गाईज. दमरे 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 दम. मस्तपैकी झालाय आपला रवा. खोलून दाखवा राखीची
शिरा शिरा रवानी.
रवा शिरा तेच. हे बघा,
मस्त पैकी.
आणि हे बसले बघा इथं नाश्ता करायला. सोनू बसलाय.
टीव्ही बघतोय.
सोनू
या तुम्ही पण काही नाश्ता करायला. आज शनिवारी सुट्टी आपली हक्काची आणि उद्या रविवारी कामाला चाललंय.
पण मी चालले
<laughs> कसं ना सगळे लोक घरी राहतात आणि
चलो.
गाईस. तर गाईस मी चालले.
जातात. जी सर्व करणार आहे गाईज. हे बघा मस्तपैकी. काय बोलत होता तू?
आणि गाईस पप्पाला सुट्टी आहे, मला स्कूलला जायचे.
हा
मग तू घरी काय अंडे खाणार आहे का?
घे चल.
तसं नाही गाईज, कॉमेडी आहे का थोडीशी, नाही तर तुम्ही म्हणाल तुमच्याच मुलाला काही पण बोलतात.
मी थोडं
हे बघा मस्तपैकी, वा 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 वा. आणि सर्व करताय.
थोडं थोडं थोडं.
ते काय तुला दिलंय ना.
ओ हो, वा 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 वा. तर चला गाईज, तुम्ही पण या ब्रेकफास्ट करायला.
आणि गाईस गाईस
चला
चला भेटूया.
मी ते टीव्ही बघतोय.
आणि तेच दाखवतो तुम्हाला.
टीव्ही बघतो, टीव्ही बंद आहे.
हा
हा बोला, टेस्ट करून दाखवा काय
बरोबर.
अरे
भारी आहे. सोनूचा हे फेवरेट नाही आहे गाईज, थोडंसं तोंड वाकडं तिकडं होतं खाताना गोड है ना.
अरे आहे थांब दाखवतो. आणि
खा लवकर, गरम गरम. ताट ठेवा याच्यावर, चम्मच द्या.
गाईस आमचे वेगळे झाले, दिसतच नाही आवाज करायला घेतलं की. तर गाईस मी टेस्ट करून बघतो. या तुम्ही पण खायला घ्या.
हा या गाईस, तुम्ही पण खायला, मी पण टेस्ट करते. वाव. तर गाईज आताच नाश्ता वगैरे करून बसलोय. आणि सोनूचे आज कपडे टाकले धुवायला, म्हणून आज सोनूला युनिफॉर्म नाही, रंगीत ड्रेस घालून जातोय.
आणि गाईस हा आता मी नवीन कपडे घालून चालले, तर सगळे बोलता मला परे तू तुझा बर्थडे का, तू नवीन कपडे का घाल.
हो सांगायचं.
हा मी डायरेक्ट सांगून देतो, मी माझ्या बर्थडे मी पण मी चॉकलेट नाही आलं सांगून देतो.
आणि हे चालले हिरो हिरोपंती करायला.
चला भेटूया.
सगळे सगळे मला चॉकलेट देत चालले.
तो जाडा माणूस कसा असतो राकेशजी? तो जाडा माणूस असा टिंग निंग निंग कसा असतो तो?
हा, असं गाडीत बसलेला.
हा. आणि हे बघा, नखरेवाली कुठे निघाली, घालून टी
चलूया मग, आज भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
साडी
शर्ट कुठे निघाला, पागल करते तुझी मोरणी शिसाल, ऐ गुलाबी शर्ट आणि लाली लाल लाल,
गुलाबी आहे का?
मला 11 वाजले, दाळ भात खाऊन घे.
नीड नीड शर्ट आणि लाली लाल लाल.
बस चावी
हे गुलाबी आहे, हे गुलाबी शर्ट आहे बघा गाईस, ब्राऊन. आणि मम्मी बोलतो
बघ, चावी तिथेच आहे. रेसर होती चावी.
तर चला गाईज, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.
Bye bye.